कसे तुम्ही? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. तर आज थोडासा उशिरा ब्लॉग चालू करतोय नऊ वाजता, कारण की थोडीशी भरपूर गडबड होती. आणि कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे गाईस. आणि ब्लॉग आता चालू केलेला आहे गाईस, कारण की तुमच्या कुसुमताईची पण तब्येत बरी नाही आहे आणि सोनू पण क्लासला गेला होता, सोनू पण आता आलेला आहे. आणि पाणी पण आलं होतं गाईस, त्याच्यामध्ये मला बाहेर जायचं होतं पण मला मी पण बाहेर जाऊ शकलो नाही गाईस. आणि हा बघा सोनू आता क्लासवरून आलेला आहे, डान्स करत होता मस्तपैकी.
ते देवतंग मला गाणं ना आपल्या देशाचं इंदाचं त्याच्या शिकायला आलं.
चला तर मग गाईस जेवूया, जेवताना भेटूया. चला तर मग गाईस, तुमचं कुसुमताईचा पुन्हा चेहरा उतरला आहे. काय का बाई, तब्येत बरी नाही आहे? काय झालं बाई, काय झालं? बॉडी पेन होती आणि पाय पाय दुखत आहे गाईस तिथं दोन दिवसापासून.
Oh no.
आणि हा बघा सोनू इथं डान्स करतोय. आणि हे बघा सकाळची वांग्याची भाजी बनवली मस्त, इथं एक चपात्या आहे. आणि हे बघा गाईस, मी आता सगळं टाकले बाई शेवायच्या, एक अंडा.
Hi guys.
आणि हे बघा मस्त घाटी आहे शेव, घाटी आहे ना तिखटवाली घाटी आहे शेव आणि अंड्याचं हे बघा मस्त पैकी हे पडतंय व फोटो काढायचा होता.
Amazing. आणि मला हे आवडते ना वांग्याची भाजी.
हां, आणि हे बघा वांग्याची भाजी सम्यक.
हे बघा
आणि हे बघा हातात घे
वरतून काढा. याचंच काढा, माझा नका काढू.
ते हे येतं ना हो
इकडे हे ना ते गोल टिंब.
हा गोल टिंब आहे.
हा, हे घे त्याला.
गाईस.
त्याला बोलता
बघा आपण कसं झालं ते आता कुसुमताई तुमच्या सांगतील. घे का बाई थोडा.
तुला काय पाहिजे?
मला
आणि इथं बघा मराठी बिग बॉस चालू आहे गाईस.
चणे फ्राय केले बघ तिकडे, ते इकडे आण ना.
आणि हे बघा खास हे बघा गाईस, चणे पण फ्राय केलेले मस्तपैकी.
चणे घे चणे
बघा हे बघा मस्त. सोनू खा खा बरं.
म्हणजे खाल्ले लय मस्त आहे.
चालेल.
पण
हे बघा गाईस, अंडा टाकून बनवलेले मस्त पैकी. हे बघा
मम्मी याला काय बोलता? मम्मी याला काय बोलता?
हे बघा गाईस.
काय
हे गरम गरम खायचं नाही तर मग शेव कशी फास्ट रस्सा खेचून घेते.
हम्म गरम गरम काय
हे गरम गरम खायला पाहिजे नाही तर शेव रस्सा खेचून घेते.
असं नाही, ते जिवंत नाही.
तर चला तर गाईस सोनू टेस्ट करून दाखवते
कसं शेवया ना सुकी असते त्याच्यामुळे
सोना, तुला हे कशात देऊ?
वांग्याची भाजी ते नको.
हे
का.
हम्म.
बघा कुसुमताई तुमचे टेस्ट करून दाखवतील.
अवतार कसा पण आहे हो माझा.
आम्हा आजारी आहे ना तू, अवतार तर काय करायचंय.
हो हो.
या गाईज तुम्ही पण खायला. आवाज निघत नाही माझा, समजून घ्या थोडस.
या गाईस तुम्ही पण खायला. आणि याच्यात बघा कोण आलेलं आहे, छोटा पुढारी आलेला आहे, बघू शकता गाईस तुम्ही. हा बघा छोटा पुढारी नाचतोय. आणि तो काय नाव तिथं
मराठी.
मराठी बिग बॉस.
मराठी बिग बॉस मध्ये, आणि तो काय नाव तिथं तो का काळासा तो आहे तो.
काय माहिती त्याचं नाव नाही माहिती मला.
चला तर गाईस आपण भेटूया जेवण झालं. बघा गाईस गुड मॉर्निंग, दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली आहे आणि बघा इथे तयारी चालू आहे. आता आपण चाललोय कामाला आणि तुमच्या कुसुमताई डाळ भात बनवत आहेत. तर बघा गाईस, तर चला तर आता पटापट आपण तयारी करूया आणि आपण थोड्या वेळात निघूया. तर चला तर गाईस मग बघूया. आणि आपला सोनू झोपलेला आहे बाहेर, तो थोडासा दिसणार नाही अंधारामध्ये, तर बघा. तर चला तर गाईस पटापट आंघोळ करूया आणि तयारी करूया.
आताच डान्स क्लासला बाय बाय कर सोनू, जा. हे बघा जातोय सोनू डान्स क्लासला.
काय तू
हा बघा गेला आतमध्ये, एंट्री झाली त्याची. चला आपण पण जाऊया.
जा.
काय व पाऊस गेला.
हम्म.
चाललो आता घरी. कालचाच व्हिडिओ गाईज कंटिन्यू करणार आहोत. सकाळपासून यांनी घेतला होता सकाळी थोडासा शूट, आता परत आपण घेतोय. चला जाऊया घरी.
तर गाईस मंचुरियन खायला एक प्लेट मंचुरियन घेतलं, इच्छा झाली भरपूर. आणि तुमच्या कुसुमता काय खाणार आहे दाखवतो तुम्हाला.
पुरेपुरी दिसत नाही, नंतर बघूया. खाऊन घेऊ पटापट.
तर बघा गाईस आम्ही आलेलो आहे आता घरी आणि घेतलेले आहे इडलीचं पीठ.
घ्या ना वरती हात, एकदम एकदम सरळ हात घ्यायचा. पकडा वरती एकदम, करा हात पुढे करा हात तुमचा. Very good. हे बघा डोस्याचं पीठ सांबार मसाला घेऊन आलोय.
बघा
आज पकडलाय नवऱ्याने व्यवस्थित मोबाईल.
चलो तर मा घरात. गाईस बघा आमचा सोनू गेला क्लासला आणि आम्ही आता आलोय इडलीचं पीठ घेऊन. आणि उद्या आहे मला सुट्टी आणि सोनूला घेऊन जायचं दवाखान्यात.
हम्म गाईज मेन सोनूला खरंच घेऊन जायचंय. सोनूची तब्येत नाही, आज पण घरी होता सोनू. आणि मला पण बरं वाटल्या वाटत नाहीये, त्यामुळे ब्लॉग पण नाही येते. आज टाकला नाही गाईज, काल आलेला ब्लॉग आपला ना, आज आलेला नाही. बघू उद्याचा पण काढेल मी, प्रयत्न करेल काढण्याचा उद्या पण. हा ब्लॉग असंच कंटिन्यू बघत राहावा गाईज. सो सम्यक आता येईलच, भेटूया आपण नंतर. हां.
बघा इथं सोनू आलेला आहे डान्स क्लासला जाऊन.
हाय गाईस, हाय गाईस, मी आलोय. हम्म.
आणि इथे बघा भात लावलेला आहे मी कुकरमध्ये इथे, आणि इथे तेल ठेवलंय, इथे तेल ठेवलंय.
हम्म.
फ्रेंच फ्राईज याला आवडतात ना हो.
मस्त
मग दोन दिवसानंतर तीन दिवसानंतर पण
पकवून, मस्त पकवून क्रम्पल लावून
पण मी आज आहे ना त्याला आहे ना पॉपकॉर्नचं पीठ लावून आहे ना ते बनवते. बघूया म्हटलं कुरकुरीत होतात का. चला बघू कसे आले रे.
मेयोनीज सोबत.
कुरकुरीत आहे का? कुरकुरीत आहे. छान, चला भेटूया. तर बघा गाईज मस्त आहे, झोपून खातायत गाईज.
इस ओवर की। ये बढ़िया किया आपने, यहाँ दो रन लिए। और मजेदार बात यह है कि सिराज स्ट्राइक पे है
आणि इथं बघतायत काय वय
मॅच,
और श्रीलंका कप्तान ने फील्ड क्या सजाई है,
मॅच मॅच
इंडियाची मॅच,
और खिलाड़ी को घेरे के अंदर लाए कि आप यहाँ
कसली मॅच?
क्रिकेट क्रिकेट,
देख रहे हैं कि भाग गए।
कोणतं
बिल्कुल आपके साथ ये ये ये
अरे क्रिकेट
याला क्रिकेट म्हणता?
छोटे छोटे
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
मग इंडियाचं.
बढ़िया इन्हें जीते आपने।
काही पण
पप्पा क्रिकेट आहे ना?
लगता है नीचे की तरफ चलिए गेंद मिस कर जाएगी,
अ पप्पा, पप्पा क्रिकेट आहे ना? बघा
देखना होगा क्या लेंगे ये
गप
अभी मजा आएगा ना भिड़ो.
रिव्यू। एक तो बचा हुआ है,
पप्पा, क्रिकेट आहे ना? सांगा हो मम्मीला.
नाही मग क्रिकेट क्रिकेट.
क्रिकेट आहे, क्रिकेट. श्रीलंका इंडियाची मॅच चालू आहे गाईस.
नहीं इसी के साथ ओवर की इसी के साथ ओवर की समाप्ति।
ओ ओ चला भेटूया खाऊन गाईज.
छब्बीस पे पारी इन्होंने खेली है।
हे बघा इथं टमाटा सॉस घेतलाय भाऊनी,
समय की नजाकत को देखते हुए एक बहुमूल्य पारी खेली अपनी टीम के लिए।
चांगलं आहे.
गोरे.
मेयोनीज सोबत नाही आवडत तुला? तुम्हाला मेयोनीज सोबत आवडतंय का कशा सोबत? उठून तरी बसावं.
हम्म मॅच बघतो, पाहिले नुसतं.
एक ओवर पहले अगर आप देखते।
खत्म, bye bye, tata, good bye, गया.